फक्त तुमच्या निवडणुका आल्या की बस तुम्ही येता, निवडणुकीपुरते हात जोडता आणि नंतर एक वेळ देता, नंतर मग तुम्ही गायब होऊन जाता.
पण जे देत होत्या एखाद्या गरीबाच्या घरात दिवाळी होत होती ती सुद्धा होणार नाहीये.
अहो, हे नालायक सरकारच अशी आलेली आहे का फक्त तोंडापर्यंत घास नेती आणि ओढून घेती.
अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी काही दिवसापूर्वी ते वक्तव्य केलं होतं की लाडक्या बहिणीचा बोजा जो आहे तो इतर जे काही सुख सुविधा आहेत, जे काही स्कीम चालू आहेत राज्य सरकारच्या, त्यावरती परिणाम झाला तर त्यांनी देखील ते वक्तव्य केलं होतं. खऱ्या अर्थाने पाहिलं तर गोर गरिबाला जे काही सरकारने दिवाळीचा शिधा होता किंवा जे काही शिधा हा वाटप करणार होते, मात्र आता कुठेतरी तो बंद झाल्यात आपल्याला पाहायला मिळते. आणि जे खऱ्या अर्थाने त्या गोर गरिबाच्या तोंडाघाशी आलेला तो जे काही गोडवा होता तो हिसकावून घेण्याचं काम सरकारने केले का? कारण की या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत काही महिला आहेत. जो शिधा आहे तो माघारी देखील भेटला नाही, आता भेटेल की नाही याची देखील शंका उपस्थित झालेली आहे. त्यामुळे यांना काय वाटतं आपण यांच्याकडून जाणून घेऊ. आजी, काय वाटतं तुम्हाला, सरकारने जो काही शिधा दिला होता तो बंद केलाय?
द्यायलाच पाहिजे ना, गोरगरीब कसे काय खातीन? हा, गोरगरीबाला वाटीत होते ना तुम्ही. फक्त लालूच लावून दिले का भेटतंय भेटतंय, एक वेळेस दिलं आणि नंतर बंद करून टाकलं. फक्त तुमच्या निवडणुका आल्या की बस तुम्ही येता, निवडणुकीपुरते हात जोडता आणि नंतर एक वेळ देता, नंतर मग तुम्ही गायब होऊन जाता. गोरगरिबाचा फक्त निवडणुकीपुरता फायदा घेता, नंतर कोणी गोरगरिबाला पाहतच नाही. आता गोरगरिबाला दिवाळी आलेली आहे तर द्यायला पाहिजे ना शिधा. तुम्ही एक वेळ दिलेला आहे, नंतर द्या, ते बी चांगल्या दर्जाचं नाहीये, कारण रवा तर पूर्ण खराब होता. फक्त डाळ आणि हे काय साखर आणि तेल एक बॅग देत होते, पण गोरगरीब खात होते आणि तेवढ्यामध्ये कसे बी भेटत होतं ना. 100 रुपयामध्ये का होत नाही, 4 वस्तू देत होते, पण गोरगरिबाचं धकत होतं. लहान लहान लेकरं आहे ते, लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण दिले 1500 रुपये महिना देऊ लागले तुम्ही. अरे तुम्ही एक बहीण पोचल्या जात नाही सख्या भावाला, आणि तुम्ही एवढ्या कोटीनं तुम्ही लाडक्या बहिणी करून ठेवल्यात. आणि मग नंतर म्हणता केवायसी करा, हे करा, ते करा. रातच्या 12 वाजता केवायसी कोणी करतं का? रातचे 12 वाजता केवायसी करायला सांगताय तुम्ही. आणि मग फक्त एक येतो फॉर्म आणि खालचा फॉर्म येतच नाही. जो मेन फॉर्म आहे तुम्ही गायब करून टाकला. आणि मग 4-4 दिवस लागतं एक एक केवायसी करायला. आणि मग याची केवायसी झाली नाही, याचा बंद करा लाडक्या बहिणीचे पैसे, त्याची केवायसी झाली नाही, याचे लाडक्या बहिणीचे पैसे बंद करा. मग तुम्ही चालूच कशाला केले ते गोरगरिबासाठी? तुम्ही चालू केले सगळ्यालाच द्या ना. कोणी सगळे जरी श्रीमंत असले तरी त्याला खायला लागतं, गरीब असलं तरी त्याला खायलाच लागतं ना. पण तुम्ही फक्त लालू दाखवताय का लाडकी बहीण केली 1500 रुपये महिना देतोय, पण ते द्यायला पाहिजे ना. मग तुम्ही द्या ना, देऊ लागले तर.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ह्या आजींनी खरंच त्यांच्या जे काही भावना आहेत त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही, तुम्हाला पाठीमागे शिधा भेटला होता का? दसऱ्याला शिधा भेटणार होता, तोही नाही भेटला.
दसऱ्याला नाही भेटला, महालक्ष्मीला पण नाही भेटला, गणपतीच्या वेळेस भेटत असं तो पण नाही भेटला. दिवाळीला भेटण्याची शक्यता कमी आहे, काही दिसत नाही अंदाज कुठेच. पण जे देत होत्या एखाद्या गरीबाच्या घरात दिवाळी होत होती ती सुद्धा होणार नाहीये. एक तर महागाईने लोक परेशान आहे, कामधंदे नाही आहे, पावसामुळे सगळं दुष्काळ जाहीर झालेला आहे. लोकांनी काय करणार आहे? जे राशन आहे तुम्ही ते बी बंद करायला निघाले तर गरिबांनी काय करावा? धुणे भांडे लोक करतात, ते हातावरचे मोलमजुरीवाल्यांनी, त्यांनी काय करायचे? लाडकी बहीण लाडकी बहिणीच्या योजना तुम्ही गरिबांचं पोट भरत नाहीये.
नक्कीच आपण जर पाहिलं तर महिलांनी मात्र रोष निर्माण केलेला आहे. ताई, काय सांगाल, गोरगरीब महिला आहेत, गोरगरीब कुटुंब आहेत, त्यांचं जे जे काही शिधा भेटत होतं त्यामध्ये कसं ते त्यांचा तो सण गोडवा निर्माण होत होता, मात्र आता तेही सरकार बंद करण्याच्या मार्गावर आहे.
अहो, हे नालायक सरकारच अशी आलेली आहे का फक्त तोंडापर्यंत घास नेती आणि ओढून घेती. काही दिवस शिधा दिलात, आता गणपती गेला, दिवाळी गेली, दिवाळी दसरा गेला, महालक्ष्म्या गेल्यात, काहीच भेटत नाही. त्यांच्या एक दिवसाचं काम आहे ना, तो शिधा भेटला तर त्यांची दिवाळी म्हणा, दसरा म्हणा किंवा महालक्ष्मी, गणपती काही का म्हणा सण साजरा झाला असता. गोरगरिबी धुणे भांडेवाले बायका आहे, कामाला जातात, त्यांना ती अपेक्षा होती ना. आता राशन दुकानावर आलेले आहे राशन, पण त्यांनी काय दिलं, फक्त गहू तांदूळ. त्याच्यात बी त्यांनी काय करतात, एका लाभार्थ्याला फक्त ते ज्याच्या घरात 5 लाभार्थी आहे तो एक लाभार्थ्याचं राशन कमी करून टाकतात. राशन दुकानावर त्यांचं राशनच येत नाही ना, मग ते काय कामाचं ते सांगा ना तुम्ही. द्यायचं तर चांगलं द्यायचं, नाही तर द्यायचं नाही. आशा लावून ठेवली ते लाडक्या बहिणीच्या बी इतके आता त्या 1,500 काम आहे ना, त्यांच्यासाठी 1,500 हे खूप मोठी गोष्ट आहे. एका घराचं काम केलं तर 500 रुपये मिळतात, 3 घराचे कामाचे पैसे त्यांना पडत होते तर ते बी सरकारने बंद केले आता. तर त्या म्हणजे सगळीकडून त्यांची तोंडी झालेली आहे ना. आता करणार तर काय करणार, त्या सरकारवर विश्वास म्हणजे नाही करू शकत नाही. गोरगरिबाचं सरकारच नाहीये, चांगल्या पैसेवाली आमदार खासदारांची सरकार आहे, गोरगरिबासाठी काही सरकार नाहीये. आणि इलेक्शन पिरियड आला का मग त्यांना घरं दिसतात, बापूनगर दिसतं, गांधीनगर दिसतं, तेव्हा दिसतात मग, कारण की मतं असतात ना मग त्यांच्याकडे, मतं घ्यायसाठी येतात मग. मग हात का त्यांचे पाय पण धुवून प्यायला तयार असतात, पण त्यांना पाणी नाहीये, त्यांचे ड्रेनेज नाही. हे बघा, हे रोड बघा ना तुम्ही कसे आहेत, हे नाली आज कितीतरी वर्षाने यांच्या गल्लीला नाली नाहीये, रोड नाहीये, ड्रेनेज लाईन नाहीये, पाण्याची सोय नाही. आता या महिलांच्या घरी पाणी प्यायला सुद्धा नाही. कालपासून पाणी सोडतात, जिकडे पाणी पाहिजे ना 4-4 दिवस पाणी असतं, आणि यांना एक दिवस असतं पाणी तर ते बी 1 तासाच्या वर पाणी सोडत नाही. आणि ज्यांना सोडायचं त्यांना बरोबर मग रात्रंदिवस पाणी चालू. इतकी ताळमळ चालली आहे लोकांची की बस हाल होऊन हाल आहे. गरिबाची जे पिळवणूक करतात ना त्याच्यातून जास्त पिळवणूक चालूच करतायत.
आजी, काय मला एवढं सांगा की जे काही गोरगरीब ज्या महिला आहेत ना, मोलमजुरी करतात, जुन्या भांड्याचं काम करतात तुम्ही सांगितल्याप्रमाणे, परंतु मला सांगा की निवडणूक आले का सरकार घोषणा करतं, मात्र त्या घोषणेची अंमलबजावणी होती का?
काहीच होत नाही. फक्त घोषणा, फक्त कागदपत्र बोलायपुरत्या घोषणा असतात बस. आम्ही तुम्हाला हे करून देऊ, तुम्हाला घरकुल हे बघा ही बाईचं घरकुल मंजूर झालेलं आहे, पण कागदावर मंजूर झालेलं आहे, अजून घरकुलचं काहीच नाही. आज ही बाई 2-3 वर्षांनी बाहेर किराया भरती, जुने भांड्याचे काम 500 रुपयाने करणार काय, ती किराया भरणार काय सांगा बरं तुम्ही. घरकुल मंजूर करून देतो आम्ही तुम्हाला, आवास योजना बांधून देऊ. कुठे आवास योजनाचे घर गरिबासाठीच नाही, फक्त आवास योजना बांधायची आणि ज्यांचे घर बंगले त्यांना त्यांच्याच नावावर बिल्डर लोकांच्या करून द्यायचं का? कशाला लागते ही सरकारच लागत नाही आम्हाला, नालायक सरकार जे गरिबाच्या तोंडातलं काढून मोठ्याच्या घासात भरती ना, ते तशी सरकार पाहिजे नाही आम्हाला.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ह्या महिलांनी त्यांच्या जे काही मनातल्या भावना होत्या त्या भावना देखील बोलून दाखवलेल्या आहेत. आई, काय वाटतं तुम्हाला, आता निवडणुका डोळ्यावर समोर आलेल्या आहेत, तरी देखील ते शिधा देतील की नाही याचा भरोसा नाही?
नाही, भरोसाच नाहीये. देतील म्हणून भरोसा आहेच नाही कोणाकडं. फक्त येतील ते देऊ म्हणता, फक्त देऊ, पण देऊ ते देऊ ते तिकडेच राहते. देऊ कुठे जातो तर पाहतच नाही आपण, घरापर्यंत येतच नाही आमच्या.
निवडणुकीच्या टायमाला
हा, फक्त तेवढ्या पुरते येत आहेत. हो हो, तेवढेच येत आहेत.
बोला ना. बोला ना, हेच बोला ना.
निवडणूक आली का बस त्यांना गरिबाचे घर दिसतात, मग लगे हात जोडायला पाया पडायला तयार होतात ते. आणि निवडणूक गेली का आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आम्हाला सगळ्याच त्रास आहे ना, ड्रेनेज नाही चांगल्या, आम्हाला लाईट नाहीये, पाणी नाहीये, रोड नाही, नाली नाही, काहीच नाहीये. सगळं आमचे त्रासच आहे. आमचं म्हणजे विचार कर, आमच्या कोणी वाली आहेच नाही आमच्या बापूनगरला.
आई, मला सांगा, तुम्ही सरकारकडे काय विनंती करणार?
काय मी विनंती करणार आहे, काय देणार आहे? शिधा भेटतच नाही. ते म्हणतात देऊ, देतच नाही ते. दिलंच लय चांगलं होईल मग तर मानू, मग हा खरंच सरकार दिलं बाबा आम्हाला, पण ते देणारच नाहीये. मला हे 100% खात्री आहे. फक्त देऊ म्हणतात ते, पण देणार नाही. हे मोदी सरकार बिलकुल काही कामाचं नाहीये. मोदी सरकार पूर्ण गेलेलं पाहिजे. मला तर नकोच वाटतं मोदी सरकार, पहिल्यापासून आवडत नाही. जसा आला तसा मोदी सरकार नकोय. हो, सगळं महाग झालेलं आहे. अहो तुम्ही 10 रुपये आम्ही 50 रुपये ब्लाऊज पीस घेतोय, त्याला जीएसटी लावतायत. ते जीएसटी कशाची आली, कशाची? गोरगरीब कुठून जीएसटी भरणार आहे? खा प्यायच्या याच्यावर सगळ्या याच्यावर तुम्ही जीएसटी लावून ठेवलंय. जीएसटी भरणार कुठून? मग जीएसटी सगळ्याला जीएसटी जीएसटी. अहो गोरगरीब करणार कुठून आहे? अहो, एक मोलमजुरी करणारी बाई, आता आमच्या घरामध्ये माणूस नाही कोणी कमवणार. आम्हाला पेन्शन येते किती 10,000मध्ये, 10,000मध्ये आमचे 10 माणसं खाणार कसे? धुणं भांडे करून घर दाखवावं लागतं. पण जीएसटी लावलं तर जीएसटी भरणार कुठून? शेवटी आम्हाला ते करणंच आहे ना, पोट भरणंच आहे ना. मग इकून तिकून लोकांचे भांडे घासा आणि जीएसटी भरा यांची, आहे ना. जीएसटीचा पैसा जातो कुठं? सरकारला. मग.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ह्या होत्या महिला, ह्या सगळ्या त्या शिधाचा लाभार्थी आहेत, यांना शिधा भेटत होता. मात्र यावर्षी दिवाळीला शिधा भेटेल की नाही याच्या शंका निर्माण झालेल्या आहेत. मात्र खऱ्या अर्थाने जर पाहिलं आपण तर ज्या मोलमजुरी करून काम करणाऱ्या महिला आहेत, भांडे घासणाऱ्या महिला आहेत आणि त्याची उपजीविका जी आहे त्या हातावरती भागवतात, अशा महिलांना, अशा गरजूवंतांना खऱ्या अर्थाने सरकारच्या जे काही स्कीम असतात ह्या स्कीम त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. मात्र असं होताना कुठं दिसत नाही. आपण पाहिलं त्यांनी देखील त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत की त्यांना खऱ्या अर्थाने जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत शिधा असेल, लाडक्या बहिणीचे पैसे असतील किंवा ते घरकुल योजना असेल, हे देखील त्यांना मिळत नाही आणि ते मिळवण्यासाठी मात्र किती प्रयत्न करावा लागतो हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र खरंच सरकार जे मायबाप सरकार आपण म्हणतो ते सरकार गोरगरिबासाठी आहे का, हा प्रश्न देखील आजींनी उपस्थित केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सरकार ह्या दिवाळीचा शिधा त्यांना देणार का, हा आता मात्र येणारा काळ ठरवेल. संजय आहेर, Lok Shevay news, Chhatrapati Sambhajinagar.